हॅलो, नमस्कार. Dream Dresser's या मराठी youtube चॅनलवर मी पूजा तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर काहीच दिवसांआधी मी एक व्हिडिओ पोस्ट केलेला, Tailoring कामातून पैसे कमवण्याचे सोपे मार्ग. त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे धन्यवाद. अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही मला खूप सा खूप कमेंट करा आणि माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत प्लीज शेअर करा. तर आता आपण पुढच्या व्हिड व्हिडिओविषयी बोलूया. माझा आजचा विषय असा आहे की Tailoring व्यवसायाची योग्य सुरुवात कशी करावी. म्हणजे आपण कपडे तर शिवतो, पण व्यवसाय म्हणून त्या व्यवसाय म्हणून या कलेला कसं बघायचं हे आपल्याला समजत नाही. मग त्याच्यासाठी आजचा मुद्दा आहे. तर सगळ्यात पहिला म्हणजे आता आपण म्हणजे आताच जर तुम्ही कपडे शिकताय, म्हणजे कपडे शिवायला सुरुवात केली आहे, तर सगळ्यात पहिलं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुमच्या हाताखालून बरेच पॅटर्न जायला पाहिजे, तुमची खूप प्रॅक्टिस व्हायला पाहिजे, तुमचं फिनिशिंग चांगलं यायला पाहिजे. जेव्हा तुमचं फिनिशिंग चांगलं येतं तेव्हाच तुम्हाला ऑर्डर्स घ्यायला सुरुवात करायची आहे. ओके, मग आता ऑर्डर्स घ्यायला सुरुवात करायची तर ती नेमकी कशी करायची या विषयावर आता आपण बोलूया. तर सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही स्टार्टिंगला जेव्हा तुम्ही सुरुवात करता तेव्हा तुम्ही स्वतःचेच कपडे शिवतात, तर असं न करता तुम्हाला वेगवेगळ्या साईजचे कपडे ऑर्डर्स घ्यायच्या आधी शिवणं खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही ऑर्डर्स घ्यायला सुरुवात करता तेव्हा एकच साईजचा कस्टमर तुमच्याकडे येणार नाही, तुमच्याकडे वेगवेगळ्या साईजचे कस्टमर येणार आहेत. मग जेव्हा तुम्ही जेव्हा शिकत असतानाच जर तुम्ही वेगवेगळ्या साईजचे कपडे शिवायची प्रॅक्टिस केली तेव्हा त्याच्यानंतर मग जेव्हा तुमच्याकडे कस्टमर येईल तेव्हा तुम्हाला कोणतेही अडथळे निर्माण होणार नाहीत त्यांचे कपडे शिवण्यासाठी. यासाठी शिकतानाच तुम्हाला वेगवेगळ्या साईजचे घरातल्या, आता तर ऑर्डर्स नसणार त्यामुळे घरातल्याच लोकांचे वेगवेगळ्या साईजचे कपडे तुम्हाला भरपूर प्रमाणात शिवायचे आहेत, त्यामुळे तुमचा हात बसून जाईल. ओके, तर आता कस्टमर कसा उभा करायचा त्याबद्दल बोलूया. तर सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे आतापर्यंत जे तुम्ही ड्रेस शिवलात त्यांचे सगळ्यांचे फोटो कलेक्शन तुम्हाला ठेवायचे आहेत, ते त्यांचे फोटो काढायचे आहेत. आणि आता तुमचं ठरलं आहे की मी आता ऑर्डर्स घ्यायला सुरुवात करणार, तर त्यावेळेला तुम्हाला ते फोटो व्हॉट्सअपला शेअर करायचे आहेत, इन्स्टाला शेअर करायचे आहेत, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायचे आहेत. अशाने काय होईल, जे फोटो बघतील, जे पण कोण लोक आहेत तुमचे फोटो बघतील, त्यातल्या काही जणांना ते फोटो आवडतील, मग ते तुम्हाला बोल ते तुम्हाला विचारतील की हा तू शिवला आहेस का, म्हणजे तुम्ही तर खाली लिहिलेलंच असणार स्टिच बाय मी, तरी पण ते तुम्हाला विचारणार हा तू शिवला आहेस, खूप छान आहे, माझा पण असा एक शिवून देशील का. तेव्हा तुम्हाला ते ॲक्सेप्ट करायचे आहे, तुम्हाला त्यांना सांगायचे हो मी शिवून देऊ शकते, आणि तो ड्रेस तुम्हाला शिवायला घ्यायचा आहे, त्या कस्टमरचा ड्रेस तुम्हाला शिवायला घ्यायचा आहे. आता सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही आता नवीन सुरुवात करताय, त्यामुळे आजूबाजूला जी शिलाईचे रेट आहेत तेवढी शिलाई तुम्हाला घ्यायची नाहीये. तुम्हाला आता तुमचे रेट खूप कमी लावायचे आहेत, म्हणजे कस्टमरला समजलं पाहिजे तुम्ही कसं शिवता. त्याच्यासाठी तुम्हाला आधी शिलाईचे रेट कमी लावायचे आहेत. जेव्हा तुमचे रेट कमी असतील तेव्हाच कस्टमर तुमच्याकडे कपडे शिवायला देतील. जर तुम्ही सेमच रेट लावला तर ते म्हणतील ह्या नवीन आता नवीन सुरुवात करते, कशी शिवेल काय माहिती, तर तिच्याकडे देण्यापेक्षा मी दुसरीकडे देईल त्याच रेटने शिवायला, असा कस्टमर विचार करू शकतात. त्यामुळे तुम्ही रेट कमी लावायचे आहेत तर साहजिकच कस्टमर तुमच्याकडे येईल रेट कमी असल्यामुळे, आणि त्याच गोष्टीचा फायदा उचलायचा आहे तुम्हाला. तो ड्रेस जो आहे तो कमी किमतीत खूप छान फिनिशिंगने एकदम परफेक्ट फिटिंगने त्या कस्टमरला शिवून तुम्ही द्यायचा आहे. ओके, हा झाला एक मुद्दा. त्याच्यानंतर काय होतं, असेच कस्टमर आपल्याकडे येत जातात आणि जेव्हा आपण कस्टमरचे ड्रेस खूप छान फिनिशिंगने आणि छान फिटिंगने शिवतो तेव्हा तेच कस्टमर आपल्याला अजून चार कस्टमर नक्कीच सोबत घेऊन येतात. एक कस्टमर जेव्हा येतो त्याचा जर ड्रेस परफेक्ट झाला तर चार लोक त्याला विचारणार हा ड्रेस तू कुठे शिवला आहेस, आणि तेच कस्टमर पुढे चार कस्टमरला तुमच्याकडे नक्कीच घेऊन येतील. हा माझा अनुभव आहे आतापर्यंतचा. ओके, आता पुढचा मुद्दा म्हणजे हे झालं आपल्या फ्रेंड सर्कलनुसार मार्केटिंग. ओके, आता आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या व्यवसायाला एक नाव द्यायचं आहे. तुम्हाला जे योग्य वाटेल असं तुमच्या व्यवसायाला तुम्ही नाव द्या, त्याची जाहिरात बनवा, त्याचा बॅनर तयार करून तुम्हाला तो तुमच्या घराच्या बाहेर लावायचा आहे. त्यामुळे काय होईल तर तुमच्या एरियातल्या लोकांना समजेल की इथे शिलाई काम केलं जातं, त्यामुळे ते नक्की विचारपूस करायला येतील आणि तुमचे रेट ऐकून ते तुमच्याकडे कपडे शिवायला देतील कमी रेट असल्यामुळे. ओके, तर अशा प्रकारे तुमचा कस्टमर वाढला जाईल. आणि ही जी जाहिरात आहे ही तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपला, इन्स्टाला, फेसबुकला सगळीकडे शेअर करायची आहे आणि त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड्सना पण हे शेअर करायला सांगायचं आहे, जेणेकरून तुमचा तर व्हॉट्सअप आणि इन्स्टा मर्यादित असेल, पण जेव्हा तुम्ही वेगवेगळ्या फ्रेंड्सना सांगता तेव्हा जास्त लोकांपर्यंत तेव्हा जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोचली जाते आणि खाली तुमचा नंबर असल्यामुळे डायरेक्ट तुम्हाला लोकं कॉन्टॅक्ट करू शकतील किंवा तुमच्या पत्त्यावर येऊन डायरेक्ट तुम्हाला भेटू शकतील. अशा प्रकारे तुमचा कस्टमर वाढला जाईल. सगळं ठीक आहे, आता कस्टमर पण तुमच्याकडे येते तर कस्टमर टिकवायचा कसा ही पण एक महत्त्वाची गोष्ट आहे. आलेला कस्टमर आपल्याला तो धरून ठेवता आला पाहिजे, त्या कस्टमरने अजून चार लोकं आणली पाहिजे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर सगळ्यात पहिला म्हणजे कस्टमरशी आपलं वागणं बोलणं हे नम्र असलं पाहिजे. जेव्हा पण कस्टमर येतो तेव्हा त्याच्याशी एक स्माईल करून आपल्याला बोललं पाहिजे, त्यांना सांग त्यांना विश्वास दिला पाहिजे की त्यांचा ड्रेस आपण खूप छान पद्धतीने स्टिच करून देऊ. ओके, आणि जेव्हा कस्टमर येतो आपल्याकडे काही शिवायला देतो तेव्हाच आपण पॅटर्न डिसाईड करायचा आहे. आपल्या मनाने त्यांचा कुठलाही पॅटर्न स्टिच करायचा नाही आहे. जरी ते बोलत असतील की तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे शिवा, तरी पण त्यांच्यासमोरच तुम्हाला दाखवायचं की मी असा असा पॅटर्न शिवेल, तुम्हाला चालेल का? जेव्हा ते हा बोलतील तेव्हाच तो पॅटर्न तुम्हाला स्टिच करायचा आहे. हे झाले पॅटर्नचं. तर पॅटर्नसोबत त्या पॅटर्नचा रेट पण तुम्हाला तेव्हाच सांगायचा आहे की या पॅटर्नचे एवढे एवढे रुपये पैसे होतील. कारण नंतर काय होतं, तुम्ही शिवता, तुम्ही मेहनत घेता आणि त्याच्यानंतर जेव्हा कस्टमर येतो तेव्हा तुमचा रेट त्यांना कधी कधी जास्त वाटतो. मग अशा वेळी काय होतं तर कस्टमरच्या मनात आपली इमेज खराब होते आणि जर कस्टमरने तेवढे पैसे दिले नाही तर आपल्याला पण ते चांगलं वाटत नाही की आपण एवढी मेहनत केली आणि आपल्याला त्याचा मोबदला मिळाला नाही. त्यामुळे जेव्हा तुम्ही पॅटर्न डिसाईड करता कस्टमरच्या समोर तेव्हाच त्यांना सांगायचं आहे की ह्या पॅटर्नचे एवढे एवढे रुपये, एवढे एवढे चार्जेस होतील, तर तुम्हाला चालेल का, नाहीतर मग तुम्ही पॅटर्न चेंज करा, कमी कमी रेटमधला पॅटर्न घ्या हा जर तुम्हाला नको असेल तर. असं तुम्हाला चांगल्या भाषेत त्या कस्टमरशी कस्टमरला समजावून सांगायचं आहे. ओके. त्याच्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे जेव्हा कस्टमर तुमच्याकडे कपडे घ्यायला म्हणजे स्टिच केलेला ड्रेस घ्यायला येतो तेव्हा एकतर तुम्ही त्यांना सांगा की इथे ट्राय करून बघा, तुमच्याकडे जर जागा असेल, ट्रायल रूम असेल तर तुम्ही त्यांना सांगायचं की तुम्ही ट्राय करून बघा, काही प्रॉब्लेम असेल तर मी करून देते, असं काही प्रॉब्लेम असेल तर लगेच मी तुम्हाला रिपेअर करून देते असं सांगायचं आहे. समजा नाही तुमच्याकडे जागा नाही आहे आणि कस्टमर तुमच्याकडून ड्रेस घेऊन जात असेल तेव्हा फक्त एक बोलायचं आहे, आता तुम्ही खूप छान ड्रेस शिवलाच असेल, त्यात काही प्रॉब्लेम नसेलच, तरी पण आपल्याला एक बोलायचं आहे की तुम्ही ड्रेस ट्राय करून बघा, जर तुम्हाला ड्रेस आवडला असेल तर अजून तुमच्या फ्रेंड्सना पण सांगा की इथे ड्रेस कपडे शिवले जातात, असं त्यांना सांगायचं आहे. कारण तुमची नवीन सुरुवात आहे, तुम्ही जेवढं सांगाल एकमेकांना तेवढंच तुमची ॲड होत जाणार आहे एकमेकांना सांगून. ओके, हे तुम्हाला कस्टमरला सांगायचं आहे की जर तुम्हाला ड्रेस आवडला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्सना पण सांगा इथे कपडे शिवले जातात म्हणून, आणि जर तुमच्या ड्रेसमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर तो तुम्ही इथे घेऊन या, मी रिपेअर करून देईल, हा विश्वास तुम्ही त्यांना द्यायचा आहे कस्टमरला. त्यामुळे कस्टमर आणि तुमच्यातला एक बॉन्डिंग असतं ते चांगलं राहतं. ओके, तर अशा सगळ्या गोष्टींमुळे तुमचा कस्टमर तुमच्यापासून कधी तुटला जाणार नाही, तो पुन्हा तुमच्याचकडे कपडे स्टिच करायला नक्की येईल. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या व्यवसायाची सुरुवात करायची आहे. अजून एक मुद्दा राहिला तो म्हणजे जे पण आपण पॅटर्न आपण शिवतो जे पण पॅटर्न आपण शिवतो त्या सगळ्या पॅटर्नचा आपल्याला रेट चार्ट तयार करायचा आहे. मग अशाने काय होतं की एखादा कस्टमर येतो, आपल्याला रेट लक्षात नसतो, आपण पटकन वेगळा रेट सांगतो आणि दुसऱ्या कस्टमरला आपण वेगळा रेट सांगतो. तेच कस्टमर जेव्हा बाहेर जाऊन चौकशी करतात, म्हणजे एकमेकांना विचारतात, समजा ते फ्रेंड्स असतील आणि एकमेकांना विचारतात माझ्याकडून एवढे पैसे घेतले, तुझ्याकडे माझ्याकडून एवढे पैसे घेतले, तर मग ती आपली इमेज खराब होते. त्यामुळे काय करायचं आहे, आपण एकदाच रेट चार्ट करून ठेवायचा आहे आणि तो आपल्या आपल्याला लक्षात राहत नसेल तर आपल्या वॉलला चिकटवायचा आहे, म्हणजे कस्टमर पण तो रेट चार्ट बघू शकतात आणि आपण आपले पण रेट एकदम फिक्स असतील, कधी आपण विसरलो तर ते खालीवर होणार नाही, त्यामुळे आपला रेट चार्ट फिक्स करून ठेवायचा आहे. ओके, अशा छोट्या मोठ्या गोष्टी लक्षात घेऊन आपण व्यवसायाला सुरुवात करायची आहे. जेवढा आपण कस्टमर जेवढा आपण कस्टमरसोबत बॉन्डिंग चांगलं ठेवू तेवढाच तो कस्टमर आपल्याला अजून कस्टमर घेऊन येत असतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे आपली जी व्यवसायातली भाषा आहे ती एकदम नम्र ठेवा आणि तुमचं जे फिनिशिंग आहे ते एकदम छान ठेवा. तुमच्या फिनिशिंगवर सगळं आहे. जर तुमचं फिनिशिंग योग तुमचं फिनिशिंग चांगलं नसेल आणि फिटिंग एकदम परफेक्ट असेल तरी पण कस्टमर तुमच्याकडे टिकला जाणार नाही. आणि जेव्हा तुमचं फिटिंग चांगलं आहे पण फिनिशिंग चांगलं नाही आहे तरी पण तो कस्टमर तुमच्याकडे पुन्हा येणार नाही. त्यामुळे तुमचं फिनिशिंग आणि फिटिंग एकदम परफेक्ट यायला पाहिजे. तर आजचे हे ठराविक मुद्दे मी तुमच्यासोबत मांडलेत. जर तो तुम्हाला मुद्दे आवडले असतील तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. काही राहिलं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी ते एक्सप्लेन करेन. ओके. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझं चॅनल शेअर करा. धन्यवाद.